basundi ही पश्चिम भारतातील महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारतातील कर्नाटक राज्यातल्या काही भागांमध्ये दूध आटून केला जाणारा लोकप्रिय गोड पदार्थ आहे. दूध, साखर तसेच सुकामेवा घालून बनवलेली ही गोड basundi पुरीसोबत किंवा जेवणानंतर त्या जेवणाची चव वाढवण्यासाठी गोड पदार्थ म्हणून खाल्ली जाते. आज तीच मलाईदार basundi त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर रेसिपी पूर्ण पहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उजव्या बाजूला दिलेलं बेल बटन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही रेसिपीज अपलोड करेल त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर basundi बनवण्यासाठी आपल्याला फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. तर मी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. एका कढईमध्ये आपल्याला हे 1 लिटर दूध ॲड करायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती हे दूध आपण आटवून घेणार आहोत. तर दूध आटवण्यासाठी सुरुवातीलाच फ्लेम हाय नाही करायची, सुरुवातीला आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि थोडंसं दूध गरम झालं म्हणजेच थोडीशी उकळी आली की आपल्याला फ्लेम जी आहे ती हाय करायची आहे. तर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला सतत मिक्स करायला लागतं, म्हणजे चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, कारण दूध खाली लागलं नाही पाहिजे. हे फुल क्रीम दूध आहे, त्यामुळेच आपल्याला हे दूध जळू नाही द्यायचं आहे किंवा कढईला अजिबात हे लागलं गेलं नाही पाहिजे, नाहीतर त्याचा जळकट असा स्वाद येतो, म्हणजे की त्याची चव जी आहे ती जळकट लागते. त्यानंतर दूध उकळायला आलं की यामध्ये मी 1/3 कप साखर घालणार आहे. तर साखर जी आहे ती 1 लिटर दुधाला आपण 1/3 कप वापरलेली आहे. आणि आता जसं मी सांगितलं की मध्यम ते हाय आचेवरती आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता दूध हे आटलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर यामध्ये मी घालते बारीक कापलेले बदाम, बारीक कापलेले काजू आणि बारीक कापलेले पिस्ता. त्यानंतर मी थोडंसं यामध्ये केसरसुद्धा घालते आणि हे मिक्स करायचे. तर मिक्स करताना बाजूला जे साय लागलेली आहे, म्हणजे दूध जे आहे ते घट्ट होतं, ते सुद्धा आपल्याला या दुधामध्ये मिक्स करायचं आहे. त्यामुळे basundi मलाईदार होते आणि त्याची चवसुद्धा खूप मस्त लागते. तर बाजूला लागलेली जी साय आहे ती या दुधामध्ये मिक्स करून तुम्ही ही basundi अशा प्रकारे तयार करा. आणि ही basundi थंड पुरीसोबत खूप छान लागते किंवा अशीच सुद्धा खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ही basundi बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि खूप कमी साहित्यामध्ये तसेच खूप पटकन अशी ही basundi बनते. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी उजव्या बाजूला दिलेलं बेल बटन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही रेसिपीज अपलोड करेल त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत छान राहा, छान खा, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.